आजची कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे, त्यातनं सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे. इतक्या असंख्य सद्भावना जन्म घेतात मनामध्ये, अनोळखी माणसांसाठी सुद्धा किती भरून येते. पंख फुटल्या अंगाने शुभेच्छा येतात वस्तीला, या साऱ्याचे नंतर काय होते? एका तरी फुलाचे मरण लांबते का एखादा क्षण? एकटे पोळणारे दुःख अनिकेत येते का सांत्वनाच्या सावलीत? करुणेनं भिजतो का थोडा निर्दयतेचा काठ? थांबते का एखादी विनाशाची लाट? सगळे भोवतालच मोडून चिरडून चाललेले, सगळे भोवतालच मोडून चिरडून चाललेले, पाचोळ्यासारखे झालेले कुठलेही नाते, मनातल्या सद्भावनांचे आणि शुभेच्छांचे खरेच नंतर काय होते?